म्हणून कुणाला वाईट वाटण्याचं कारण नाही, गोडसेंच्या उमेदवारीवर संजय शिरसाटांचे भुजबळांना उत्तर. खासदार श्रीकांत शिंदे यांनी NASHIK लोकसभा मतदारसंघासाठी हेमंत गोडसे हेच उमेदवार असतील अशी घोषणा केली. त्यामुळे भाजपच्या इच्छुकांमध्ये धाकधूक वाढली. हेमंत गोडसेंच्या नावाला भाजपकडून विरोध करण्यात आला आहे. तर मंत्री छगन भुजबळ यांनी उमेदवाराबाबत निकाल होत नाही तोपर्यंत नाव जाहीर केलेच कसे, असा सवाल श्रीकांत शिंदे यांना केला आहे. यावर शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. संजय शिरसाट म्हणाले की श्रीकांत शिंदे यांनी NASHIKमध्ये जी उमेदवारी घोषित करण्याचा प्रयत्न केला त्याला तुम्ही एवढे गांभीर्याने का घेत आहात? अधिकृतपणे त्यांना काहीही बोललेलं नाही. पण हेमंत गोडसे NASHIKला 2 टर्मपासून खासदार आहेत. त्यांचे चांगले काम असल्याने त्यांना उमेदवारी मिळावी ही इच्छा सांगण्यात आली. हे नैतिकतेचे धडे जर आम्हाला द्यायचे असतील तर बाकी मतदारसंघात काही लोकांना जे काही सांगण्यात आलं आहे त्याला काय म्हणणार? तिथे तुम्ही तुमचा उमेदवार अघोषित जाहीर केलेला आहे, म्हणून चुकून एखादा शब्द निघाला तर त्याचे एवढे भांडवल करण्याची गरज नाही.
भाजपने त्यांच्याकडे असलेल्या पुढची जागा, ज्या जागा आहेत त्याच जागेवर 20 जागा ठिकाणी त्यांचे उमेदवार घोषित केलेले आहेत, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा डिस्प्यूट नव्हता. शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची यादी ही रविवारी किंवा मॅक्झिमम सोमवारी सकाळी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. यामध्ये ज्या एक दोन जागेचा डिस्प्यूट वाटतो किंवा एक दोन जागा ज्याची जी ओढाताण चालू आहे त्याचा तिढा आज संपेल किंवा जास्तीत जास्त उद्या दुपारपर्यंत संपेल अशी आम्हाला आशा आहे. म्हणून रविवारपर्यंत या सर्व उमेदवाराची यादी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही हे जाहीर करतील अशी अपेक्षा आहे.
ज्या जागेचा शिवसेनेकडे डिस्प्यूट नाही त्या जागा घोषणा करायला काय अडचण आहे असे?
अडचण काहीच नाही आहे, अडचण काहीच नाही आणि त्याचा तिढा तर तेच सांगितलं की त्याची अडचण काही नाही, परंतु शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही जॉईंटली प्रेस घेऊन याबद्दलचा जागा वाटपाचे यादी ही जाहीर करणार आहोत. म्हणून त्यावर मी भाष्य करणे योग्य नाही, परंतु सर्वच उमेदवार आमच्याकडचे ताकदवार आहेत. त्यामध्ये ज्यांचं नाव डिक्लेअर होईल त्यांचं आम्ही पक्ष म्हणून जोमानं काम करू एवढं सांगेल.
भुमरेंना काल मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतलं होतं.
तुम्ही काही मंत्र्यांना
काल मुख्यमंत्र्यांनी भुमरेंना बोलून चर्चा केली, तीच होती का काय?
इलेक्शनच्या काळामध्ये सर्वांना बोलून घेतलेलं असतात. मी 3 दिवस आता मुख्यमंत्री साहेबांबरोबर होतो. याचा अर्थ सगळ्या चर्चा होत असतात, परंतु या चर्चेचा अर्थ असा होत नाही की याची उमेदवारी जाहीर केली, त्याची उमेदवारी जाहीर केली. पक्ष प्रमुख आणि पक्षाचे नेते, मुख्य नेते म्हणून eknathshinde त्यांच्या पद्धतीने सर्वांची नावं जाहीर करतील.
काल ajitpawar भाषणामध्ये म्हणाले की मी माझ्या एक जवळचा कार्यकर्ता, त्याला मोक्का लावला होता, त्यालाही वाचवले. राज्याचा उपमुख्यमंत्री अशा पद्धतीनं अशा आरोपींना जर वाचवतो तर याचा अर्थ बोध काय घ्यावा? तुम्ही पण सरकारमध्ये आहे म्हणून विचारतो तुम्हाला.
अजितदादा काय बोलतात त्यांचं उत्तर मी देणार नाही, परंतु अजितदादाची ती हिंमत असते, ते बोलतात. त्यांनी कुणी काय बोध घ्यावं हे ज्यांनी त्यांनी ठरवावं.
तर आता महायुतीकडे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.